नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग आणि कुरकुरीत अशी खारी बुंदी व खाऱ्या बुंदीपासून खमंग असा चिवडा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे. बेसनपीठ अगदी बारीक दळलेलं असावं किंवा एकचचे बेसनपीठ असले तरी चालेल. त्याचबरोबर एक चमचा मीठ घेतलेला आहे, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि अगदी थोडासा फूड कलर वापरलेला आहे. बुंदीला छान असा कलर येईल त्या त्यामुळे ज्या वाटीने बेसनपीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी मी थोडे थोडे टाकून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने गुटळे होणार नाही ह्याची हे पाहण्यासाठी आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता किती परफेक्ट प्रमाण आपल्या पिठाचं झालेलं आहे. ते पीठ दहा मिनटं मी छान असं झाकण ठेवून दिलेलं आहे. त्याचबरोबर गॅसवरती कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी छोट्या झारण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही मोठंही झारणं वापरू शकता. अशा पद्धतीने छान थोडी थोडी मी बुंदी पाडून घेतलेली आहे. त्याचबरोबर बुंदी छान अशी भाजून घ्यायची आहे. खमंग आणि चविष्ट अशी बुंदी लागते. त्याचबरोबर मी अशा पद्धतीने सर्व बुंदी पाडून घेतलेली आहे. त्यानंतर मी त्याच तेलामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि छान असे तळून घेणार आहे. खरपूस होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता त्याच तेलामध्ये मी छान असा कढीपत्ताही भाजून घेणार आहे. कढीपत्ताही अगदी खरपूस होईपर्यंतच भाजायचा आहे. तर त्याच तेलामध्ये मी आठ ते दहा पाकळ्या मी छान अशा तळून घेणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने मी छान असं तळून घेतल्याच्या नंतर मी घरातलेच मसाले आपल्या बुंदी चिवडा बनवण्यासाठी टाकणार आहे. एक चमचा लाल तिखट आणि धनाजिरे पावडर एक चमचा टाकून घेतलेला आहे. हे सर्व टाकल्याच्या नंतर तळून घेतलेले शेंगदाणे मी त्यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर तळून घेतलेला लसूण बी त्यामध्ये मी टाकणार आहे आणि त्याचबरोबर तळून घेतलेले कढीपत्ताही त्यामध्ये टाकणार आहे. अशा पद्धतीने हे सर्व टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर बघू शकता आपला परफेक्ट असा चिवडा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदम साधे आणि सोपी आहे, सहज करता येईल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.